तर इथं बघू शकताय ताईंनो, लाडूची पूजा चाललेली आहे. उंबऱ्यामध्ये मी हळदी कुंकू टाकला का ती आली का तिचं पहिलं लक्ष उंबऱ्यातच जातं आणि पहिली दोन्ही साईडला बसून ती सर्व जे हळदी कुंकू आहे ते सर्व स्वतःला लावती, नंतर मला लावती, जे घरात असेल ना त्यांना सगळ्यांना लावती. आणि बघा हे टुकटुक आणि ईश्वरी ह्या दोघी पण आल्या होत्या. त्या दोघी पण तिच्यासोबत मस्ती करत होत्या, तर त्यांना ती लावत होती. आता बघा माझ्याकडे आलेले आहे मला लावायला. आणि तिचा कपाळ बघा, तर इथे फोन घेतलेला आहे आणि बघा ब्लॉगिंग चालू आहे. तिला सर्व कळत आहे काय कसं करायचं ते, तर ब्लॉगिंग वगैरे करत आहे बघा.
हाय, तुम्ही बघू शकताय लाडो बघा, लाडो ब्लॉगिंग करत आहे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. तर आज बघू शकताय लाडो ब्लॉगिंग करत आहे. लाडोनी बघा टीका सर्व ना दारामध्ये जे हळदी कुंकू मी टाकते ना ते सगळं लाडोनी लावून घेतले. ईश्वरीला पण लावले, मलाही लावले. बघू शकताय इथं इथं ते बघू शकता, ईश्वरीला पण लावलंय सगळं. हाय कर दो लाडू, हाय हाय कर दो, बाय कर दो. अच्छा बाय बाय कर दो, बाय. फ्लँकीज दे दो, फ्लँकी. बाबू बोलो, बाबू बाबू बोलो. तर इथं बघू शकतात लाडोची मस्ती चालू आहे. सारखं ड्राव खोलणार, कपाटाचे दरवाजे खोलणार, खूप मस्ती करायला लागली होती आता ना, ऐकतच नव्हती. खूप म्हणजे खूप मस्ती करत होती. आणि हे बघा परत उंबऱ्यामध्ये गेली, परत ते सर्व ती पुसून काढते ना. आता सध्या काय करायला लागली होती ती, लावता लावताना हळदी कुंकू खायला सुद्धा लागली होती. मग तिच्याकडे सारखं लक्ष द्यावं लागायचं, पडद्याच्या आड बसायची आणि हळदी कुंकू खात होती. आणि हा व्हिडिओ ताईनं खूप दिवस झाले मी बनवला आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले व्हिडिओ शूट केला आहे, पण टाकायला टाईमच नव्हता, एडिटिंग करायची बाकी होती. आणि आता लाडो गेलेली आहे कालच, तर खूप लाडूची आठवण येत आहे मला. तर म्हणले चला लाडूचे व्हिडिओ आहेत ते अपलोड करून टाकूया आपण जे आहेत ते. आणि हे बघू शकता तिला घेऊन जाते, तिला चल चल म्हणते, इथं रागवलेली आहे थोडीशी. तर बघा अशी रागात बसते, लगेच तिला राग येतो काही बोलल्या. कसा वाटला आजचा लाडो स्पेशल ब्लॉग नक्की कमेंट करून सांग.